नमस्कार, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. काल हायकोर्टाचा सर्वात महत्त्वाचा निर्णय आलेला आहे, म्हणजे तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक. गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक झालेली नाहीये. आपण थोडी पार्श्वभूमी लक्षात घेऊया की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एवढ्या लांबणीवर का गेल्या आणि आपण नंतर ह्याच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कशा पद्धतीने होणार आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुका किती टप्प्यामध्ये होणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. दोन हजार बावीस साली महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद निवडणुका होणं अपेक्षित होतं, परंतु याचं सर्वात महत्त्वाचं कारण ते आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षण व्यतिरिक्त निवडणूक व्हावा की ओबीसी आरक्षणाच्या आरक्षण असावं यासाठी हायकोर्टामध्ये याचिका दिली होती, सुनावणी झाली होती, त्याच्यामुळेच ह्या निवडणुका लांबणीवर जात होत्या असं सरकारचं म्हणणं होतं की आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये टिकणार की नाही याच्यामुळे या निवडणुका लांबणीवर गेल्या. परंतु दुसरीकडे असंही म्हणतायत की एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्या दोन हजार बावीस साली महाविकास आघाडीला प्रचंड असं भावनिक मत मिळालं असतं आणि महायुतीवर प्रचंड लो मोठ्या प्रमाणात लोकांचा रोष होता, त्याच्यामुळे त्या निवडणुकीमध्ये सपशेल महायुती फेल ठरली असती, त्याच्यामुळे ह्या निवडणुका पुढे ढकलल्यात असं राजकीय किंवा विश्लेषणांचं म्हणणं आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी निवडणूक आयोग असो किंवा सरकार असो त्यांना हायकोर्टाने सक्त ताकीद दिलेली आहे की पुढच्या चार महिन्यामध्ये इलेक्शन किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असतील ते संपून टाका असं हायकोर्टाचा आदेश आल्यानंतर सरकार किंवा निवडणूक आयोग असेल कुठे मोठ्या प्रमाणात हालचाली चालू केलेल्या आहेत. तर आपण या गोष्टींचा विचार करूया, नेमके स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये कुठले भाग येत आहेत, कशा पद्धतीने निवडणूक होणार आहेत हे आपण तुम्हाला मी थोड्याच वेळात सांगणार आहे. मुंबई महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो, नागपूर महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्रातील बऱ्यापैकी संपूर्ण महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रशासकीय अधिकारी या जबाबदारी पाहत आहेत. त्याच्यामुळे आता येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुका कशा होत आहेत हे तुम्हाला मी आज सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण थोडक्यात अभ्यास करूया. कोर्टाने सांगितलं आहे की पुढच्या एकतीस जानेवारीच्या आतपर्यंत निवडणुका संपवा. त्या निवडणुका कशा होणार आहेत, कशा पद्धतीने होणार आहेत ते आपण थोडक्यात आज तुम्हाला सांगणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या तीन वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत. दोन हजार बावीस साली निवडणुका होणं अपेक्षित होतं, परंतु काही झाल्या नाहीत. त्यात मुदतवाढही दिली अनेक वेळा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या निवडणुकीमध्ये महानगरपालिका आहेत ते आपण महाराष्ट्राच्या कशा पद्धतीने आहेत, किती आहेत, नगरपंचायत किती आहे, जिल्हा परिषद कशा आहेत, हे थोडक्यात माहिती घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तावीस महानगरपालिका आहेत, तर दोनशे बत्तीस नगर परिषद आहेत, एकशे पंचवीस नगर परिष नगरपंचायती आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महारा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची निवडणूक ती असते ती मुंबई महानगरपालिका असेल, नागपूर महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड, पुणे, ज्या ठिकाणी देशातील सर्वात मोठ्या या महानगरपालिका आहेत या ठिकाणी निवडणुका ह्या मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या ताकदीने लढल्या जात आहेत. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई, नागपूर, पुणे, ठाणे असेल, डोंबिवली असेल, अशा अनेक महानगरपालिका आहेत. एकूण महानगरपालिकेचा विचार केला तर सत्तावीस आहेत, परंतु महत्त्वाच्या ज्या ठराविक जिथे प्रतिष्ठापणाला लावली जाते त्या महत्त्वाच्या आहेत. तर आपण आज याच दोन हजार सतरा साली निवडणुका झाल्या होत्या, ते दोन हजार बावीस पर्यंत यांचा कार्यकाळ होता. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत कुठल्याही प्रकारचं निवडणुका झाल्या नाही, त्यामुळे प्रशासकीय अधिकारी बघत आहेत. तर दोन हजार सतरा साली कोणत्या पक्षाची कशी परिस्थिती होती आणि कुठला पक्ष कोणत्या महानगरपालिकेवर सत्तेत होता हे आज तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघितलं तर मुंबई महानगरपालिका गेल्या तीस वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दोन हजार सतरा साली कसे निकाल लागले होते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. दोन हजार सतरा साली मुंबई महानगरपालिकेमध्ये दोनशे सत्तावीस नगरसेवक होते, त्याच्यामध्ये महायुती होती. त्यावेळेस एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे एकत्र होते, परंतु त्या ठिकाणी निवडणुका वेगळ्या लढल्या गेल्या होत्या महानगरपालिकामध्ये. तर त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी हे शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले, तर ब्याऐंशी हे भाजपचे निवडून आले होते. तर काँग्रेसचे एकतीस नगरसेवक मुंबई महानगरपालिका दोन हजार सतरा साली होते, एन सी पीचे नऊ, तर इतर चौदा आणि मनसेचे आपण बघू शकता सात नगरसेवक आले होते. ते सात नगरसेवक नंतर शिवसेनेकडे गेले, त्याच्यामुळे या ठिकाणी शिवसेनेचा महापौर बसला होता. दोन हजार पंचवीसला ही निवडणूक होणार आहे, प्रतिष्ठेची निवडणूक असणार आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे असतील किंवा मनसे असेल एकत्र येऊन लढणार आहेत असं तर चित्र दिसतंय. त्याच्यामुळे ही निवडणुका सर्वात महत्त्वाची असणार आहे. दुसरं म्हणजे नागपूर महानगरपालिकेचा विचार करूया. नागपूरमध्ये संपूर्णपणे दोन हजार सतरा साली बीजेपीची सत्ता होती, त्या ठिकाणी बीजेपीचे एकशे आठ उमेदवार होते, तर काँग्रेसचे एकोणतीस, तर बहुजन समाज पार्टीचे दहा नगरसेवक होते. अशा पद्धतीने एकशे एक्कावन्न नगरसेवकाची या ठिकाणी निवडणूक झाली होती, त्याच्यामध्ये बीजेपीचा महापौर बसला होता. तर पुणे महानगरपालिकेचा विचार करूया तर पुणे महानगरपालिकेचा विचार केल्यानंतर या ठिकाणीही बीजेपीची पूर्णपणे सत्ता हाती आली होती. अठ्ठ्याण्णव नगरसेवक हे फक्त बीजेपीचे होते, तर काँग्रेसचे नऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एकोणचाळीस नगरसेवक निवडून आले होते, तर मनसेचे दोन आणि शिवसेनेचे दहा. अशा पद्धतीने पुणे महानगरपालिकेची सत्ता ही बीजेपीकडे होती. या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर असं लक्षात येतं की आत्ताचं समीकरण दोन हजार सतराचं समीकरण वेगळं होतं. त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे किंवा महायुतीकडे वेगळ्या पद्धतीचे उमेदवार होते. आता परंतु मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या आहेत, कारण तीन पक्ष एकत्र आलेले आहेत. महाविकास आघाडी होतीये का महायुती टिकतीये का एकत्र येऊन लढतायत का वेगवेगळे लढतायत याकडेही संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष अस लागणार असणार आहे. परंतु या निवडणुका तीन टप्प्यात होणार आहेत अशी ही माहिती माहिती कळते. सगळ्यात सुरुवातीला जिल्हा परिषद असतील किंवा नगरपंचायत असतील त्या निवडणुका होतील. एक महिना टप्पा ओलांडल्यानंतर लगेच महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिका ही जानेवारीच्या लास्टला होईल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या निवडणुकीकडे कसं आणि कशा पद्धतीने उतरायचं आहे हे प्रत्येक पक्ष असेल किंवा प्रत्येक उमेदवार, इच्छुक उमेदवार असेल त्याला या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण इच्छुक असेल त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.